नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण बीड जिल्ह्यातील गेवराई या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या गेवराई विधानसभा मतदारसंघात बीड जिल्ह्यातील गेवराई तालुका आणि माजलगाव तालुक्यातील तालखेड हे महसूल मंडळ आणि त्याचबरोबर बीड तालुक्यातील पिंपरीनेर आणि पेंडगाव ही दोन महसूल मंडळे देखील या गेवराई विधानसभा मतदारसंघांतर्गत येतात. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या गेवराई विधानसभा मतदारसंघास 228 क्रमांक दिलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात आणि या 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश बीड लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो. आणि या बीड लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण हा गेवराई विधानसभा मतदारसंघ इथं ॲरोच्या माध्यमातून दाखवलेला आहे. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार लक्ष्मण पवार हे विजयी झाले होते. त्यांना 99,625 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विजयसिंह पंडित यांना 92,833 मते मिळाली होती. अशा प्रकारे 6,792 मताच्या मताधिक्याने या निवडणुकीत लक्ष्मण पवार हे विजयी झाले होते. 2009च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बदामराव पंडित हे विजयी झाले होते आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे लक्ष्मण पवार हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते आणि पुन्हा दुसऱ्यांदा लक्ष्मण पवार हे 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून विजयी झाले होते. 1990 पासून या विधानसभा मतदारसंघावर पंडित घराण्याचं वर्चस्व असल्याचं दिसून येत आहे. बदामराव पंडित आणि अमरसिंह पंडित या दोन चुलते पुतण्यांमध्ये 2019च्या निवडणुकीच्या काळात काही वाद झाल्याचा दिसून येत आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून यांना विजयसिंह पंडित, जे अमरसिंह पंडित यांचे बंधू आहेत, त्यांना तिकीट देण्यात आलं, उमेदवारी देण्यात आली. आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर बदामराव पंडित हे शिवसेना पक्षात त्यांनी प्रवेश केला होता आणि त्यांना उमेदवारीची अपेक्षा होती, परंतु युतीकडून भाजपचे लक्ष्मण पवार यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली आणि बदामराव पंडित यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. आता त्या 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्वच पक्षाने आपले उमेदवार स्वतंत्र या निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात मतविभाजन होऊन भाजपचे उमेदवार लक्ष्मण पवार यांना या मतदारसंघातून झालेलं दिसून येतं आणि लक्ष्मण पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बदामराव पंडित यांचा पराभव केला होता. तर तिसऱ्या क्रमांकाची मतं ही काँग्रेसच्या उमेदवाराला मिळाली होती आणि चौथ्या क्रमांकावर शिवसेनेचे उमेदवार आणि पाचव्या क्रमांकाची मतं ही कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या उमेदवाराला मिळाली होती. आणि 2019च्या निवडणुकीच्या अगोदर बदामराव पंडित यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि शिवसेनेकडून त्यांना उमेदवारी मिळाली नाही, कारण युतीमध्ये ही जागा विद्यमान आमदार असल्या कारणाने भाजपला सोडण्यात आली होती, तर आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडण्यात आली होती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अमरसिंह पंडित यांचे बंधू विजयसिंह पंडित यांना उमेदवारी देण्यात आली आणि या 19च्या विधानसभा निवडणुकीत लक्ष्मण पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विजयसिंह पंडित यांचा पराभव केला होता. तर अपक्ष उमेदवार बदामराव पंडित यांनी देखील मोठ्या प्रमाणावरती 50,894 मतं घेतल्या कारणाने त्याचा कुठेतरी फटका विजयसिंह पंडित यांना बसलेला दिसून येतो आणि पुन्हा एकदा लक्ष्मण पवार हेच या मतदारसंघातून विजयी झाले. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली होती, तर कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं मिळाली होती.
आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाआघाडी कायम राहील की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. आणि त्याचबरोबर मराठा विरुद्ध ओबीसी असं मतदान देखील मोठ्या प्रमाणावरती होण्याची शक्यता आहे. यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.